ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारी चालय बाई थाट, आषाढी वारी चालय बाई थाट, चढून बघावा दिवे घाट, चढून बघावा दिवे घाट. साधू संत नाचती परोपरी, साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळ आणि वीणा, हाती घेतला टाळ आणि वीणा. घेता नाम पापे जाती सारी, घेता नाम पाप जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कोणी निंदा कोणी वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, आपण करू हरी नामाचा धंदा, आपण करू हरी नामाचा धंदा. द्वारका माई सांगते घरोघरी, द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात. माझ्या वेणीला तार एक, मी तर बाई संताची लेक. माझ्या वेणीला तार एक, मी तर बाई संताची लेक. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा दोन, राम आणि लक्ष्मण. माझ्या विण्याला तारा दोन, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतात हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्म विष्णू महेश. माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्म विष्णू महेश. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात. माझ्या विनयाला तारा चार, विठ्ठल उभा विटेवर. माझ्या विनयाला तारा चार, विठ्ठल उभा विटेवर. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात.
माझ्या विण्याला तारा पाच तू का गेले वैकुंठात. माझ्या विण्याला तारा पाच तू का गेले वैकुंठात. विना घेतला घेतला हातात, विना घेतला घेतला हातात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात, पांडुरंगाया माझ्या भजनात. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई नको फिरू राणी वनी, तुळस ग बाई नको फिरू राणी वनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ, तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुझ्या देहाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप. रुक्मिणीला चोळी सत्यभामेला दुरावा, रुक्मिणीला चोळी सत्यभामेला दुरावा. तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा. तुळशी ग बाई तुला नाही आई बाप, तुळशी ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप. विठ्ठल म्हणतो रुखमिनी एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणतो रुखमिनी एक तुळस लाव अंगणी. तुळशीला घाल पाणी तिच्या सम नाही पतिव्रता कोणी. तुळशीला घाल पाणी तिच्या सम नाही पतिव्रता कोणी. विठ्ठल म्हणतो रुखमिनी एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणतो रुखमिनी एक तुळस लाव अंगणी. तुळशीचे घे सर्व नेम करुनी, नित्य राहे ती माझ्या ध्यानी मनी. तुळशीचे घे सर्व नेम करुनी, नित्य राहे ती माझ्या ध्यानी मनी. विठ्ठल म्हणतो रुखमिनी, एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणतो रुखमिनी, एक तुळस लाव अंगणी. या बाई तुळशीचा पाला नामदेवाने भरला गाळा. या बाई तुळशीचा पाला नामदेवाने भरला गाळा. विठ्ठल म्हणतो रुखमिनी, एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणतो रुखमिनी, एक तुळस लाव अंगणी. या बाई तुळशीच्या मंजुळा जनाबाईने गुंफिल्या माळा. या बाई तुळशीच्या मंजुळा जनाबाईने गुंफिल्या माळा. विठ्ठल म्हणतो रुखमिनी, एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणतो रुखमिनी, एक तुळस लाव अंगणी.